अरे, तुम्हाला माहीत नाही कोल्हापूरचा खरा इतिहास. फिल्म इंडस्ट्री मराठीची खरी कोल्हापुरात आहे. इथे चांगले रत्न होऊन गेल्यात. मला अभिमान आहे या कोल्हापूरचा आणि खरी कॉर्नरचा. मी इथे जन्मलो. ही तुला सांगतो, हा इतिहास दाखवला आहे मी. ह्यो बाबूराव पेंटर, जिने पहिला कॅमेरा चालू केला का नाही जो आणि बोलका चित्रपट, त्यांचं ते घर. हे केशवराव भोसले, त्यांचं हे घर. तिथं दौलतराव भोसले शिक्षण महर्षी आणि शिक्षणाचा त्यांचं ते घर. तुला सांगतो, व्ही शांताराम ते समोरचं घर. लता मंगेशकर लहानाची मोठी तिथं झाली आहे. पाटणकर देवज्ञ बोर्डिंग बशी. हे अत्ताउल्ला खान, जेनी संगीत सम्राट म्हणतात, वसंत शिंदे कॅमेरामन, हे सगळी खरी कॉर्नरचा फार मोठा या कोल्हापूरला इतिहास होता. आणि मी नगरसेवक झालो, मला अभिमान आहे. ज्यावेळा मी रवींद्र पेंटर, बाबुराव पेंटरांच्या मुलांच्या पैसे आम्ही पुत्र बित्र आणाय बसायचं, त्यापासून माझ्या डोक्यात होतं की कॅमेरामध्ये काही कळत नव्हतं. त्यामुळे वसंत बालकर, यशवंत बालकर हे अध्यक्ष होते महाराष्ट्र मराठी संघ, त्यांना मी भांडलो, अरे आपल्या खरी कॉर्नरसाठी, आपल्या कोल्हापूरसाठी आपला इतिहास एवढा मोठा दाखवा, हे काही कळत नाही. त्यावेळा आम्ही आयुक्त श्रीनिवासन साहेबापाशी भांडलो, मला पाहिजेत, बजेट बसत नव्हतं तरी भांडलो, तुमची माझी दुसरी कट. मला त्यावेळा त्यांनी 2 लाख रुपये दिले महापालिका, कोल्हापूर महापालिकाने. मी ते मागं केले, तुम्हाला दाखवतो तिथं चला. हा इतिहास आहे मोठा. तर माने आज आपण म्हणतोय कोल्हापूर, कोल्हापूर फार मोठी ही संस्कृती होती. नवना विषय त्यानंतर शाहू महाराज, त्या शाहू नगरीत आपण जन्मलो. एक एक वस्तू नष्ट व्हायला लागल्यात. मला वाईट का वाटतं, एवढी मोठी ही चांगली कोल्हापूर असताना आज जनता पण झोपली आहे. आज तुम्हाला दाखवतो, चला चल गाडी बस तुला दाखव करा. आणि मी हो इतिहास दाखवला माझा. हे बाबुराव पेंटरांचं घर, रवींद्र मिस्त्री ताराराणी पुतळा जिने केला की नाही ते समोरचं घर. अभिमान वाटायला पाहिजे. ही संपूर्ण फिल्म इंडस्ट्री होती इथे सगळी. त्यानंतर हे झालेलं आहे आणि त्यांचा इतिहास दाखवला बघ. बोलका चित्रपट पहिला कोणी केला, सेन्सॉर कुठनं चालू झाला, हा तरुण पोरासनी माहीत नाही बाळांनो. फार मोठं कोल्हापूर आपला अभिमान वाटतं या कोल्हापुरात आपण जन्मलो या आणि या खरे कॉर्नरला तर जन्मलो. काँग्रेस पण इथं स्थापन झाले, तालीम संघ हे बाळा गायकवाड. तुम्हाला सांगतो, हे हुपरीचे जनक वामन पोद्दार, जिनी पहिला चांदीचा कारखाना काढला, तो पण खरी कॉर्नरचेच. हे सगळा खरी कॉर्नरचा आहे. TDC bank इथं शिंदे खरी कॉर्नरचेच. हा फार मोठा इतिहास होता. हे नवना इथे इसरायला आला म्हणून मला सांगायचे. आणि मी ज्यावेळा साधा एक नगरसेवक झालो तर मी एवढं करून दाखवला माझा इतिहास माझ्या खरी कॉर्नरचा. मला अभिमान आहे, मी इथं जन्मलो म्हणून म्हणजे रोजच्या रोज स्वच्छ करायचे. फार मोठी व्यक्ती आहे ही. माहित आहे किंमत नाही. हा, कोणी काय सांगू दे नाही सांगू दे, वर्ण मारून आपली आपली ती आपण जपलं पाहिजे. हे माझं विजय साळुंखे सरदार, जय हिंद जय महाराष्ट्र. अशी पदं येतात, पदं जात्यात, पण अशा माणसांची आठवण ठेवली पाहिजे. फार मोठा इतिहास आहे, याला इसरायला आल्यात. आता केशवराव भोसले, रात गई बात गई, पण कोल्हापूर फार मोठा आहे. आई अंबाबाईमुळं आणि ह्याच्यामुळे रोजगार हे अँटिक ठेवलं असतं. कोल्हापूर कसं झालं असतं, रोमसारखं, रोम जसा इतिहासमध्ये आहे ना, रोमचे जुनी तसे राहिलं असतं. इथं नुसता पैसा म्हणाला, अजून झोपलेली जागी व्हा आणि हे दिवस परत आणा, हेच माझं मत आहे. नशिबानं तुम्हाला पदं मिळाल्यात, ह्यासाठी बोलायला आणि तिडकीनं बोलतो का, मला वाईट वाटतं ह्या माणसांनी एवढं केलं. भालजी पेंढारकर केवढी मोठी व्यक्ती होती. तुम्हाला सांगतो, हे अशी शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे ना शिवाजी, तो एका महिन्यात इथं केला आहे, इथं बसून बाबुराव पेंटर, बाजीराव पेंढारकर यांनी. हा इतिहास आहे, हे दाखवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळुंखे सरदार, कोल्हापूर. माझ्या कोल्हापूरबद्दल मला अभिमान आहे, माझ्या खरी कोल्हापूरबद्दल मला अभिमान आहे. माझा जन्म इथं झाला, शाहूनगरी शाहू महाराजसारखा पण व्यक्ती इथे जन्मली, ह्याचा मला अभिमान आहे.